शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे पोळा, तर तुम्हा सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज लवकर उठून घरातली सगळी कामं आवरलीत आणि त्यानंतर इथे दिवाबत्तीसुद्धा झाली आणि म्हटलं चला बाहेर पण रांगोळी काढून घ्यावं, त्यासाठीच थोडंसं पुसून घेते. आणि डेली ना मी ते अंगणामध्ये रांगोळी नाही टाकत, फक्त दरवाजावरच रांगोळी टाकते, कारण इथे रांगोळी टाकली ना मुलं सगळ्या घराने करतात, सगळ्या अंगणाने करतात ती रांगोळी आणि ती पायाला कशी तरी कचकच लागते. पण काही सण सूद असला ना की मग जरा छान वाटतं बघा टाकायला रांगोळी ते. तर मग मी काही सण ते असल्यानंतरच इथे अंगणामध्ये थोडीशी रांगोळी टाकते, एरवी तर दरवाजावरच असते आपली. तर म्हटलं चला आज पुरणाचा स्वयंपाक पण करायचा आहे आणि पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की खूप सारा राडा होतो बघा आता घरी. तर माझ्याच नाही, आपल्या प्रत्येकीच्याच घरी असंच होतं पुरणाच्या स्वयंपाकामध्ये. मग ते 4 माणसाचा असो की 2 माणसाचा असो, राडा तर तेवढाच होणार आहे. तर मग लगेच लागले इथं स्वयंपाकाला. तर त्या कुकरमध्ये ना अर्धा तास मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती बघा, आणि तेच कुकर मी आता इथे लावून घेणार आहे. आणि त्याचबरोबर इथे पटकन भात पण टाकून घेणार आहे. म्हणजे कसं एकामागे एक आपण अशी कामं केली ना की आपला स्वयंपाक ना पटकन होतो. तर इथे पीठसुद्धा मळून ठेवते. आणि गावाकडे ते गेलो ना आपण तर जरा छान वाटतं बघा, मज्जा येते गावाकडं आणि खूप सारा स्वयंपाक ते करावा लागतो. पण आता यावेळेस काय झालं आहे, आम्ही थोडंसं टाळलं आहे बघा गावाला जायचं, कारण बाळाला आता सर्दी खोकला होऊन गेला आहे आणि परत गावाला गेलो पाणी ते चेंज झालं की परत त्याला तसंच होतं आणि शाळा पण बुडते, म्हणून यावेळेस थोडंसं टाळलेलंच आहे. तर हा जो मसाला आहे ना, हा मसाला बाजारातून आणला होता मी. तर त्याला भाजून जर आपण आमटी ते बनवलं ना तर खूप छान चव येते. पहिले तर मी काय करायची की रेडीमेड मसाले जे असतात ना त्याच्यापासूनच स्वयंपाक बनवायची, म्हणजे काय पण कोणती पण भाजी असो असं भाजून बनवायचीच नाही, तर त्या भाजीला ना एवढी छान चव यायची नाही बघा. आणि आता काही दिवसांपासून ना मी असं करते की ते मसाला जो आणला आहे ना तेच भाजून कांदा, थोडंसं खोबरं आणि हा मसाला टाकून भाजायचा. तर काळा कुट्टं एकदम भाजायचा, त्याने वांग्याची, शेवग्याची किंवा अशी जी ही आमटी आहे ना ती पण छान होते. आणि इथं खूप मोठा घोळ झाला होता बघा की पाणी ना कमी पडले डाळीमध्ये, डाळ तर शिजत आली थोडी, पण मला आमटी बनवण्यासाठी पाणीच राहिलं नाही. मग मी काय केलं आहे, परत त्याच्यात थोडंसं पाणी ओतून ना परत कुकर लावून घेतले आणि वेट करत होते आता कधी शिट्टी होते, पण फायनली शिट्टी झालेली आहे. मग इथे लगेच आमटी बनवून घेते आणि खूप साध्या पद्धतीनेच आम्ही ही आमटी बनवतो आणि मला तरी वाटते की आपल्या इकडे अशीच आमटी बनवतात. तर मग हा मसाला ते आहे ते सगळं टाकून घ्यायचं आणि जे आपले मसाले आहेत ते सुद्धा बेसिक टाकून घ्यायचे त्यामध्ये. तर माझं बाळ पण आज घरी आहे बघा, त्यामुळे कसं आज बेडरूममध्ये तर सगळा राडाच आहे आमच्या आणि माझा इथे पुरणाचा. तर आमच्या ना कसं आज सुट्टी पण नाही आहे, ते ऑफिसला गेलेलेच आहेत. मग तोपर्यंत म्हटलं चला आपण हा स्वयंपाक जो आहे ना तो पटकन आवरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बैलाची पूजा ते पण करायची आहे, ते पण आपण घरच्या घरीच करणार आहे, यावेळेस कुठे बाहेर पण जाणार नाही आहेत. तर मग ते जे पाणी काढायचं होतं ना, पण कुकर एवढं गरम आहे पण आमटीचा जो मसाला आहे ना तो पण रेडी झालेला आहे तिकडे. त्यामुळे मग मी ते जरा घाईच केलेली आहे. आणि असं गरम कुकर काढणं ते खूप रिस्की काम आहे. आणि माझ्यासोबत तर खरंच मला तर कुकर वापरायला आवडतच नाही जास्त, कारण ना एकदा कुकर माझं एकदम असं स्फोट झाला होता त्याचा, भिंतीला चिटकलं होतं सगळं वरणवरती जाऊन. तर त्यामुळे मला कुकर आवडतच नाही. पण असे काही कामं करायचे असतात ना आपल्याला लवकर, त्यामुळे लावावंच लागतं कुकर. तर मग ते पाणी ते पण काढून घेतले बघा इथे. आणि लागलीच थोडंसं साफसफाई पण करून घेत असते मी किचनची. तर इथे आमटी पण शिजायला टाकली आणि त्या तिकडे त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि साखर टाकलं आहे बघा. आणि ते कुकरमध्ये शिजून घेणार आहे थोडा वेळ. ते थोडंसं पातळ दिसते पण ते ॲटोमॅटिक नंतर घट्ट होते. तर इथे गरम गरमच असताना आपल्याला या चाळणीतून ते पुरण गाळून घ्यायचं आहे. तर एकदम चमच्याच्या साहाय्यानेच मी ते पुरण गाळत आहे आणि इझिली ते गोष्ट म्हणजे इझिली ते पुरण जे आहे ना ते गाळल्या जाते बघा याच्यातून. जास्त आपल्याला हात दुखवायची गरज नाही पडत. ते थोडंसं पातळ आहेच, पण ते नंतर बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतेच पुढे ते किती घट्ट होते तर. आणि पोळी पण फुटत नाही बिलकुल. तर इथं तसंच मी सगळं जे पुरण आहे आणि खूप गरम आहे बघा इथे, एकदम चटके बसायला लागलेत. तर करावं तर लागणारच आहे. तर मग ते सगळं चमच्याच्या साह्याने जे आहे पुरण करून घेत आहे. आणि सगळं पुरण काढून घेतल्यानंतर कढई गरम थोडंसं थोडा वेळ फोडणी मारून कढई ठेवायची फॅनच्या हवेला. त्याच्यानंतर बघा एकदम घट्टपणा येतो त्याला. आणि हे ना माझ्याकडून थोडं जास्तच पुरण झालं आहे. आणि हे असंच होतं बघा, प्रत्येक वेळी आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तर तेव्हा असंच होतं की एखादी गोष्ट आपल्याकडून जास्त होतेच. आणि माझ्याकडून ते पुरण पोळ्या आहे, ते स्वयंपाक आहे ना ते तर जरा जास्तच होतो. आणि नेहमीचंच आहे माझं हे, कारण आमच्या गावाला वगैरे गेले ना मी तर कधीतरी तिकडं पण करावं लागतं आपल्याला, तेव्हासुद्धा जास्तच होतं. पण तिकडे कसं माणसं ते जास्त असतात ना, मग ते लवकर उडून जातं तिकडे. पण इथे काय होतं की आम्ही दोघं तिघंच असतो, मग ते लवकर संपत पण नाही. तर इथे बघा ह्याला गरम करायला ठेवलेलं आहे इथं मी, आणि थोडा वेळ गरम करून लगेच फॅनच्या हवेला मी याला नेऊन ठेवणार आहे. तर इथे चाललेलं आहे आमच्या बाळाचं ट्रायकॉट लावणं, काढणं, खोलणं, त्याला हेच काम आहे घरी असलं सुट्टी असली त्याला की. तर आज सुट्टी आहे त्यामुळे त्याचं तेच चालू आहे. आणि हे बघा एवढं घट्ट झालं आहे. त्यानंतर इथे पोळ्या पण करून घेत आहे मी. तर इथे मी अगोदर 2-3 साध्या पोळ्या बनवल्यात बघा, कारण त्यांनी पोळी खाणारच नाही आहेत हे मला माहिती आहे. आणि इथे खूप सारं पुरण घालून त्याचा उंडा बनवून घेणार आहे. तर बघूया आता कशी पोळी होते, फुगते की नाही, फुटतात का काय. पहिले ना खूप पोळ्या फुटायच्या, तेव्हा इंटरेस्टच नाही यायचा असा पुरणपोळ्या ते करायला. पण हल्ली आता भरपूर दिवस झाले ना बनवते मी कधी कधी, तर त्या बिलकुल फुटत नाही आहेत, कारण पुरण बनवण्याची पण काहीतरी वेगळी टेक्निक असते म्हणून. तर मला ना एकसारखी पोळी लाटता येत नाही, मी त्याला थोडंसं हाताने फिरवूनच लाटते आणि मोठीच पोळी लाटते मी, एकदम छोट्या छोट्या पोळ्या नाही बनवत. तर इथे बघा एवढी मोठी पोळी लाटली आणि बघा ही अशी झालेली आहे. आता बघूया पलटल्यावर, पलटल्यावर पण नाही फुटली ती, त्यामुळे ती जरा जमलेलीच आहे. आणि ते सगळ्या पोळ्या करून घेतल्यात, तर एकही पोळी माझी फुटलेली नाही आहे यामध्ये. आणि हे जे नैवेद्य आहे ते सुद्धा बनवून घेतलेलं आहे बघा मी.
आणि ते आमटी पण तयार झाली, त्यानंतर भात पण तयार झाला आहे. आणि हे जे उरलेलं पुरण आहे याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आता, कारण उरतंच ते प्रत्येकीकडनं उरतं. तर हे बघा आता इथे किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे, सगळं घासून घुसून ठेवलं आहे आणि दोन कामं माझे बाकी आहेत ते नंतर करणार आहे. तर इथे रांगोळी ते पण काढून घेत आहे, कारण इथे मला पूजा करायची आहे बैलांची, त्यामुळे तर सगळी जी रांगोळी आहे, सगळी जी तयारी आहे ना तर ती मी आधीच करून घेते. मग ते आले ना की त्यांना खूप गडबड असते की चल लवकर, म्हणजे त्यांना भूक लागलेली असते त्यामुळे. तर इथे सगळं बघा रांगोळी ते काढून घेतले. आणि इथे बघा आमच्या बाळाची कटिंग आहे ना घरीच चालू आहे, कारण त्याचे ना खूप केस वाढले होते बघा. त्याच्या मॅडमसुद्धा त्याला खूप रागवायच्या की कटिंग करून ये म्हणून, तर मग घरीच त्याची कटिंग केली आणि इथे ही साडी घातली. तर सणवार असला की कसं आपल्याला थोडी छान साडी घालायला आवडते, मला तरी आवडते बाबा. तर मग इथे साडी वगैरे घालून घेतली. जे दोन कामं राहिले होते ना, भजी आणि पापड, ते बनवायचं राहिलं होतं, कारण हे वेळेवरच बनवते मी जेवायच्या थोडंसं अगोदर, कारण ते पापड आणि भजी कसं गरम गरमच खायला छान वाटतात, नंतर ते वेगळीच होतात, त्यामुळे मग मी ते वेळेवरच बनवून घेत आहे. तर इथे आता बघा हा एक्सायटेड आहे, याला ना लवकर लवकर इथे बैलाची म्हणजे काय चाललंय त्याला ना ते लवकर लवकर बघायचं आहे आणि लवकर लवकर करायचं आहे. तर इथे जे आहे ना सगळं मांडून ठेवलं आहे मी, कारण याचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे ना तो मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे त्या अगोदरच. आणि खूप साध्या पद्धतीनं ही जी पूजा आहे ना तर ती मी मांडलेली आहे बघा. तर हे जे नैवेद्य आहे ते सगळं मी इथे अगोदरच मांडून ठेवलेलं आहे. आणि ही जी गाडी दिसते ना तर ती शोपीस म्हणून घरात ठेवलेली तीच गाडी मी इथं मांडलेली आहे, कारण आपल्याकडे काही इथे ओरिजिनल गोष्टी नाही आहेत. तर गावाकडे आहेत बघा, कारण जेव्हा माझे सासरे होते ना ते काय करायचे की शेतात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, ज्या अवजारं आहेत ना त्याला पोळ्याच्या दिवशी मस्त स्वच्छ धुवायचे आणि त्याला कलर करायचे आणि मस्त बाजूवर मांडून मग त्याची पूजा करायची बघा. पण आता कसं गावाकडे गेल्याच्यानंतर हे सगळं करतो आपण, पण आता आपल्याकडे काही अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आपण घरच्या घरीच हे सगळं करत आहोत. तर इथे सगळं मांडून घेतलं आहे आणि यांनी आमचं ना शूट घेत आहेत. आम्ही दोघं मायलेकरं पूजा करतोय आणि त्याला टिक्का लावायचा आहे बघा, कारण त्याला टिक्का ते लावायला ना खूपच आवडते. टिक्का लावा किंवा असं पूजा करायला त्याला जास्त आवडते. तर इथे ना जे काही अवेलेबल होतं ना त्यामधूनच सगळं केलेलं आहे, कारण इथे एखादी गोष्ट आणायची म्हणलं ना की त्याला 2-3 किलोमीटर लांब जावं लागते आणि ते भेटेलच असं काही सांगता येत नाही, त्यामुळे जे आहे त्याच्यातच इथे सगळं करून घेतलेलं आहे. तर तुम्ही कसा पोळा सेलिब्रेट केला ते कमेंट्स करून नक्की मला सांगा. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण जे माझं चॅनल आहे ना ते थोडंसं नवीन आहे आणि त्याला तुमच्या सपोर्टची ना खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच हे पुढे जाणार आहे. तर असो, तरी ते नारळ वगैरे सुद्धा फोडून घेतले आणि खाणं पण चालू आहे. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते.